हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी. तुमच्या भरपूर कमेंट होत्या की आधीचं घर दाखव, दाखव.
बाहेरची लाईट लावा. बाहेरचं बलच नाही बाहेर. कसं काय बल नाही? आपला बल होता ना बाहेर? मग.
गेल्यावर त्यानं काढ, त्यांना त्याचा लावला असेल, काढून नेला असेल मग.
हां, ओके. श्री स्वामी समर्थ. आले बाई मी घरात माझ्या. बाथरूममधलं पण बल बंद आहे. तर ताईनो, तुम्हाला खूप दिवस इच्छा होती घर बघायची. बाई, इथं आल्या ना, इथल्या आठवणी ताज्या होत्यात का नाही? हे तुम्ही वॉलपेपर काढून टाकलं आल्या ना? का? हे बघा, हे ऑनलाईन मागवलेलं होतं. इथंच आहे, तिथंच आहे. इकडची रूम कलर करावी लागणार. जे कोणी येणार असेल ना, कलर करून द्यावी लागणार आता. हां, ही किती ठिकळं डाग पडलेलं आहे. द्यायची. पलीकडे बघूया. काय झालं? तिकडचा बल गेला ह्या?
गेला.
अरे काय, त्याने घर झाडलेलं नाही काय?
वरनं झालेलं नाही.
वरनं झाडलेलं नाही. वरची जाळी जळमाट तशीच आहे ती की सगळी. पण इथंच आहे हे कपाट. हे पाईप आपली कुठं होती हो?
इथले.
हां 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 हे बाबा बाबा बाबा, बस बाई इथं. तर तुमची खूप इच्छा होती घरी यावं, तर घर बघा. पण आम्हाला रडूच येतंय. दादाला, दादा परवा आलते, हे रूम रिकाम केलं ना, दादा इथं रडले. कारण ती जी लक्ष्मी आहे ती ह्या घरानं दिली आहे. नवीन ताई असतील ना, तर त्यांच्यासाठी सांगेन की हे आमचं जे स्वप्नातलं आमच्यासाठी होतं घर आणि ह्या घराची खूप आतुरतेनं, अगदी जीव ओतून, खूप मेहनत घेऊन हे घर आम्ही बनवलेलं होतं. दोनच खोल्या आहेत, एक किचन, एक हॉल. याच्यासाठी म्हणजे पैसा नडला नाही, म्हणजे पैशानं काहीच अडचण आली नाही आम्हाला. पण ती म्हणतात ना की ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही खूप झटलेलो होतो. ते ह्या दोन खोल्यांसाठी झटलेलो होतं. आणि ते घर बांधताना तर आम्हाला काहीच देवानं आठवू दिलं नाही, पण ही आमची खरी लक्ष्मी आहे. आता जे वाडेकरी होते त्यांनी खाली केलेलं आहे हे. मुळात आम्ही जबरदस्तीने थोडंसं खाली करून घेतलं. त्याच्यामागं कारण म्हणजे आता इथं जे होते ना आधी, त्यांनी 3 महिन्याचं आपलं भाडं दिलं नाही. पण एक सांगते का हे केलं नाही, कारण त्यांना काहीतरी फायनान्शियली अडचण होती आणि मी रेंटवरती राहिलेले आहे. मी रेंटवरती राहिल्यामुळे मला माहीत आहे की आपण ज्या वेळेला मालक होतो एखाद्या घराचं, तर समोरच्याला जशी परिस्थिती असेल. आणि तुम्हाला माहीत आहे की आमच्या दोघांचा पण स्वभाव असा आहे की एखादा नडला अडला किंवा एखाद्याची परिस्थिती ती नसेल तर त्याला प्रेशराईज करायचं नाही. म्हणून त्यांना म्हणलं राहू दे, तुम्हाला परवडत नाही तर तुम्हाला ज्या भाड्यामध्ये परवडतं तिथं तुम्ही घ्या. 3 महिन्यात तुम्हाला वाटेल तेव्हा द्या, नसेल तर सोडून द्या. कारण प्रत्येकावर काही ना काही तर परिस्थिती येते, कोणाची अडचण असते, कोणाचं काय असतं. हा वॉलपेपर जो आहे ना, <laughs> मला अजूनही आठवते की आम्ही दोघं ना किचन ओट्याला वॉलपेपर लावण्यासाठी झटलेलो होतो. हा वॉलपेपर ते जुनं जे होतं ना चॅनल, त्याच्यामध्ये हे व्हिडिओ होते. आणि मी ना इकडून पण वॉलपेपर लावून घेतलेले होते, असे वॉलपेपर होते. पण किचन ओट्याला वॉलपेपर टिकत नाही, गॅस पुढं ओढला फाटायला लागत, पुन्हा त्याच्याखाली पाणी जायला लागलं आणि ते सगळं काळं व्हायला लागलं. पुन्हा ते काळं झालं की त्याच्याखाली बारीक बारीक किडे होतात. त्यामुळे शक्यतो इथं तुमचं जे काउंटर टॉप आहे त्याला लावू नका. हा जो होता ना इथं ओव्हन वगैरे इथं होतं ना, इथं चालतंय, पण तरी पण बघा खरकं वरकं आता हे सगळं काढावं लागेल आपल्याला.
काय नाही, त्याच्यात दुसरं वॉलपेपर टाकायचं.
दुसरं वॉलपेपर याच्यावरच नाही बसणार हो.
बसते.
एखादं कोणी जर चांगलं आलं माणूस, म्हणजे कुळ, आमच्यात कुळ म्हणतात, तर त्यांना असं वाटायला नको ना हे असं आहे ते तसं आहे. त्यामुळं थोडंसं काढून टाकलेलं बरं. हे बघा, ह्याला पण मी वॉलपेपर लावलेलं होतं, पण सगळे फाटलेले आहेत, तुटलेले आहेत, वाट लागलेले. आणि आता हे काढायचं म्हणलं तर निघत नाही, अजिबात निघत नाही, चिटकून बसते. वॉलपेपर लावला तर भिंतीलाच लावा, माझ्यागत असा आगाऊपणा करू नका. हा जो आगाऊपणा आहे ना, हा माझा आगाऊपणा आहे. ह्या एवढ्यातच झुरळ झाले की हो, कसलं मोठं झुरळ आहे बघा की. आणि हे माझं पहिलं देवघर आहे, पहिल्या देवघरचा बेस आहे, फक्त सांगते बेस आहे आणि त्या पायऱ्या आहेत. पहिलं देवघर कसं सांगते मी, ज्या वेळेला मी रेंटमध्ये होते ना त्यावेळेला मी 2000चं सागर मला ओवाळणी टाकत होता रक्षाबंधनची, तर त्याच्या 1000 आणि माझ्या 1000त मी घेतलेलं होतं ते भाड्याच्या खोलीत. इथं कितीतरी दिवस होतं. नंतर काय झालं की आम्ही दोघांनी बाहेर धुयाला घेतलं, धुयाला घेतलं, पाणी वतलं तसं त्याचे सगळे पार्ट रिकामे झाले, वरचं वर खालचं खाली मधलं असं रिकामं झालं. म्हणून मग मी दुसरं जे आता आहे ना, काय करायला लागलं, जे आता दुसरं आहे ना ते आणलं, जे आता सध्या आपल्या घरात आहे बघा तिकडच्या. आणि मग विचार काय केला तर थोडंसं ते उंच करूया म्हणून ते जुनं जे होतं ते त्याच्यावर आणि माझं तिकडच्या घरात आहे ते याच्यावर ठेवलेलं होतं. मग ज्यावेळेला आम्ही ते घेऊन गेलो तर मग बाकीचं हेच ठेवलं बेस, म्हणलं जे कोणी भाड्याने येतील त्यांच्यासाठी उपयोगाला होईल. बऱ्याचशा गोष्टी आम्ही सोडलेल्या आहेत, जसं की ह्या काचा, ह्या काचा, इकडचं सगळं, पुन्हा हे कपाट, हे कपाट खूप मेहनतीने बनवलेलं होतं, हे बनवून घेतलेलं होतं. वरूनच सगळं थोडं थोडं ही झालेलं आहे, आतून खूप छान कपाट आहे बघा.
इकडे माझी, दादाची, किट्टोची, आर्यनच्या, आमच्या चौघांची कपडे एवढ्यात बसत होते. आता बघा पुरत नाही जागा. हे ड्रॉवर आहेत, ड्रॉवर खराब झालेत. मी होती तेव्हाच ड्रॉवर खराब झालेले आहेत. बाकी खालची फुगलेले आहेत. हा ड्रॉवर जरा बऱ्यापैकी आहे. हे मी शोसाठी करून घेतलेलं होतं. इथं माझ्या गौरी असायच्या, जे काय गौरीचं सामान आहे ते यात असायचं. बाकी शोन हत्ती बघा, हे जोड हत्ती मी आणलेले होते. एक गेला फुटून, एक आहे तो एक तसाच ठेवला आहे. म्हणलं जे कोणी राहिले येतील त्यांना पटलं तर ठेवतील, नाही काढून टाकतील. आणि किचनचं जे आम्ही फर्निचर बनवत होतो ना, त्या फर्निचरमधून हे उरलेलं. हे दादानी म्हणजे घरच्या घरी बनवलेलं होतं, ती पण घरच्या घरी बनवलेली आहे. असं हे सगळं मी नवीन ताईंना सांगितलं. जुन्या ताई ज्या माझ्या आहेत, ज्या माझ्या सुरुवातीपासूनच्या सोबती आहेत, त्यांना ह्या घरातला कडा ना कडा, कोपरा ना कोपरा आणि एक एक वस्तू माहीत आहे. म्हणजे कसं सांगते, आता मुंबईची जी आई आहे, ज्यावेळेला इथं घरात आली, तिला काहीच मला सांगावं लागलं नाही. चटणी कुठं आहे, मीठ कुठं आहे, पीठ कुठं आहे, सगळं. का ती माझ्या एकदम सुरुवातीपासूनची जी ताई असतात ना, त्यामध्ये होती ती. तसंच ह्या घरातलं अगदी कडा ना कडा, कोपरा ना कोपरा माझ्या ज्या सोबती आहेत आधीपासूनच्या ज्या ताई, त्यांना सगळं माहीत आहे. असं नवीन ताईंसाठी सांगितलं. आणि इथं जे आपण भाडं देतोय तो इथल्या रेटनुसार आपण भाडं घेतोय. ह्या एरियाच्यानुसार हा एरिया चांगल्या ह्याच्यात येतोय, त्यामुळे भाडं पण चांगलं येते. पण असं आता नेक्स्ट कोणी येईल म्हटलं, आता रिकामं झाले तो पण तुम्हाला दाखवून यावं. आणि पुन्हा जर दुसरं कोण आलं तर मी येत नाही, कारण ते बरोबर नाही वाटत की त्यांनी पसारा ठेवला. ज्यावेळेला आपण भाड्याने घर देतो ना, त्यावेळेला फक्त आपला भाड्यापुरता संबंध राहतो. आपण कधीही उठून घुसून सगळं शूट नाही करू शकत. त्यांची परमिशन असेल तर करू शकतो. ओके, चला. ह्या काचा माझे कप वगैरे असायचे. असं चला निघूया. आपल्या फुलवाल्या ज्या मावशी आहेत त्यांनी व्हिडिओमध्ये बघितले, तिकडं बोलवलेलं आहे. जाता जाता जाऊया. फॅन बंद करा. हे माझं इथंच राहिले, काय करूया, हे नेऊया?
त्याला काढायला मोडणार तो.
बघा बघू निघतंय का कशाने.
नाही मोडणार.
हे ना लावलेलं होतं दरवाजाला आणि तिकडच्या घरात जायचं म्हटलं घेऊन, राहिलं ते राहिलं. काय करायला बंद करायला लागलाय ते. ओके, दार बघा, झाडं नाहीत, काही नाहीत. ही कुंडा आपण नेलंच नाही ना, वज्ज होते म्हणून. खरं नेली तर बरं होईल की हो. ह्यात काही लावलेलं पण नाही, काय नाही त्यांनी.
काम करून न्यावं.
हा.
काम करून न्यायला पाहिजे.
जे होते त्यांनी तुळस लावली होती खरं, त्याला पाणीच घातलं नाही वाटतं. काय सगळी झुडपण झाडच उगवलेत सगळे मागं. बाई बाई.
बघा. हे आपली बुटं इथंच पडलीत बघा अजून.
हम्म.
टाकले नाही ते तुम्ही परवा आल्यावर ना चपल्या. आणि हे बाथरूम लॉक घातलं काय तुम्ही बाथरूमला?
हम्म.
चाव्या कुठे आहेत त्या?
हा.
हे सोलर. अरे का सूर्याची प्रतिमा राहिली आपली, तोरणं आपण इथंच ठेवलेलं आहे, नजरबट्टू इथंच ठेवलेलं आहे, सगळं ठेवून गेलोय आम्ही. जाऊ दे म्हणलं, जे येईल त्याला लाभील.
तर तिथून आमच्या शेजारच्या ताई, मामी वगैरे ज्या तुम्ही कधी कधी व्हिडिओमध्ये आधी बघितलेल्या आहे त्यांच्याकडे आलो. त्यांचा हा व्यवसाय आहे, उन्हाळी जे काय वाळवण असतं ते बनवतात.
650 ग्रॅम 300, 750 ग्रॅम 300 रुपयाला.
750 ग्राम. हा.
ओके.
हे सगळं घरगुती स्वतः हाताने बनवलेलं आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी उद्या नंबर जरूर देईन.
हे आमच्या मामींचं वेपर्स वगैरे काय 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 भरपूर सारं आहे. रेट तुम्हाला मी घरी गेल्यावर सांगेन.
हा. दोघं जोडीनं आलतासा आज.
सगळं जाड आले.
आता झाडं भरपूर आलेत, पण मला ना कमीत कमी 9-10 महिने तर मला फुलाची लय अडचण झाली.
हा, बरं झालं. बरोबर आहे, किती यायला पाहिजे होतं ना, नवीन असतं ना.
तर हे बघा फुलावाल्या मावशी पापडांचं पण बघतात.
<laughs>
रिकाम्या वेळेत हे करत बसायचं.
होय, रिकामी वेळाला नाही, आता सीजन आहे, सकाळी बरी होत नाही ना.
हा, हे कसं पापड कसं किलो देताय?
250 रुपये
250 रुपये किलो. हे हे म्हणजे कुठले असू दे, कुरडा असू दे, पापड असू दे, कोणतं कोणतं पापड आहेत?
सगळं सगळं ती. टोमॅटोची आहे, पालकाची आहे, आलं लसूणची आहे, साधा आहे, कुरडे आहे, सालपापडे आहे.
हा, अच्छा.
हम्म. <laughs> नाही, आता करून झालं की नाही टाकायचं ग.
आणि काही बिन कलरचे आहेत. असं आहे, नंतर टाकता व्हय?
होय, आता
बोट ग, बोट बुडवायचं आणि
हा, बोट बोट लावलेले आहेत.
बोट बुडवायचं ते.
बरोबर आहे, बरोबर.
<laughs> आता नाही, आता असं संपूर्ण करायचं.
मला नाही माहित बाबा. हा हा
प्लेन करायचं आणि त्याच्यावर बोट कलरचा बोट मार.
मग बोट लय कलर घातले की नाही चांगला वाटत नाही खायला वर्षभर, त्याच्यामुळं ना.
हा हा हा, बरोबर आहे. हे आता फॅन खाली वाळतात का?
होय, कणकाला वळते, सकाळी उन्हात ठेवायचं, संपलं, संध्याकाळी नेत्यात, एका ह्याच्यात वळत्यात.
हा, बरोबर आहे.
<laughs>
हा दिवस आहे दुसरा दिवस. आधीच्या घराकडे भरपूर साऱ्या जणी आहेत. कधी काही जण कॅमेऱ्यामध्ये येत होते, काही जण येत नव्हते. बऱ्याच जणांना भेटले, एक दोघं राहिलेले आहेत ज्यांनी दादाजवळ निरोप सांगितलेला होता की आम्हाला तिला भेटायचं आहे, कधीतरी घेऊन ये, पण त्या दिवशी ते नव्हते. मी त्यांच्याकडे गेले ना तर ते नव्हते. असो, कधी होईल तेव्हा होईल भेट. मी जास्त जात नाही. आणि आता एक ठरवलेलं आहे की बघा आता आम्ही तिकडून आलो, ज्या दिवशी मी गाऊन आणलं ना त्या दिवशीच मी तिकडे घराकडे जाऊन आलेले होते. पण आता खूप बेकार अनुभव आला. जसं मी तुम्हाला म्हटलं भाड्याचं हे ते, मी सविस्तर तुम्हाला तो अनुभव शेअर करेन की खरंच म्हणजे मनापासून असं वाटलं की आपण अशा लोकांनाच मदत करावी जी त्या पात्रतेची असतात.
अन्यथा ज्यांची पात्रता नाही त्यांच्यासाठी खरंच कधीच आपलं हळवं मन जे असतं किंवा माणुसकी असते ती न दाखवलेली बरी, असं आमच्यासोबत आता जस्ट ह्या 2 दिवसामध्ये सगळं उघड झालेलं आहे. मी तुम्हाला जरूर सांगेन, कारण का सांगते मी जसं तुम्हाला म्हणलं की चांगले वाईट अनुभव असू दे मी तुम्हाला शेअर करते, तशाच पद्धतीने मी ते शेअर करेन. आणि एक म्हणतात ना की अद्दल घडली, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, की एखादी मनाने हळवी लोकं असतात किंवा एखादी समोरच्याची कीव जाणणारी लोकं असतात ना, त्यांच्यासोबत कायम वाईट घडतं. कारण त्यांच्यासोबत वाईट का घडतं ते पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये जरूर शेअर करेन. असो, पण आता ठरवलेलं आहे की कोणीही येऊ दे तिथं भाडेकरी, त्याच्याकडून डिपॉझिट जे आहे ते आम्ही घेणार इथून पुढे 1 किंवा 2 महिन्याचं. कारण आम्ही यावेळेला डिपॉझिट घेतलं नाही, आम्ही काहीचही केलं नाही, त्याच्यामागची पण कारणं सांगेन. पण आता पुढं जाऊन प्रोफेशनल पद्धतीनंच जी रूम आहे ती रेंटवरती देणार. घोसाळ जी आहे ना त्याची दोडका कसा असतो ना सेम दोडक्यासारखी मी भाजी बनवलेली आहे. आणि सोबत फ्लावर जो आहे ना त्याच्यामध्ये हिरवी मिरची, थोडासा कांदा, थोडासा लसूण, आलं घालून सुरुवातीला ते सगळं भाजून घेतलं, कारण मी बनवणार होते पराठा. आणि पराठा जर बनवायचा असेल तर थोडंसं तुम्ही भाजून बघा, कारण मी थोडासा विचार केला की कच्चटपणा जो असतो ना तो कधी-कधी पराठ्यामध्ये जाणवतो, पण जर त्याचं सारण जे असेल तर जर आपण ते भाजून घेतलं, मग थोडंसं तूप टाका त्याच्यामध्ये, काही करा किंवा तेलामध्ये करा, बघा टेस्टमध्ये भरपूर फरक जाणवतो. त्या दिवशीचा पराठा सगळ्यांना आवडला. थोडंसं सारण मी थंड होऊ दिलं आणि आपला रेग्युलर पराठा, माझे पराठा असू दे काही असू दे, मी पूर्णागत न भरता माझी भरण्याची पद्धत अशी आहे, म्हणजे मी तसं पण भरते, पण शक्यतो अशा पण पद्धतीने केल्यानंतर मला थोडंसं सोपं जातं. थोडंसं लाटून घ्यायचं आणि मग भरायचं, आपण जसा मोदक करतो त्या पद्धतीनं. फक्त एवढंच आहे की आपण जे कोणी काहीही भरू फुटता कामा नये. फुटलं तर पराठ्याची चव नाही ना, तो फुगत नाही ना, त्याचा काही उपयोग होत नाही. असो पराठा शक्यतो थोडासा जाड जाड असतो. मी प्रत्येकाच्या हिशोबानं करते, ज्याला जाड आवडतो त्याला जाड, ज्याला पातळ आवडतो त्याला पातळ, कारण 4 माणसं घरात 4 असली तर 4 नमुन्याचे असतात. तर तुमच्या दादाला मी सकाळी हे नाश्त्याला दिलं, सगळ्यांना नाश्त्याला पण दिलं आणि एक एक डब्याला पण दिलं. चहा आणि आजचा पराठा हा आहे तुमच्या दादाचा नाश्ता. आणि आजीसाठी तो पराठा जो आहे तो दुपारी खातो म्हणली, म्हणून मी तिच्यासाठी बनवलेली होती. नाचणीचं सत्व जे तुम्ही सांगितलं ते खूप आवडलं तिला फोडणी देऊन. आणि किट्टोचं ड्रॉइंग दाखवायचं होतं मला. किट्टो सध्या जसा वेळ मिळेल तसं तिनं हे गणपती बाप्पाचं ड्रॉइंग जे आहे ते चालू केलेलं आहे करायला. अजून पूर्ण झालं नाही, कारण का ते जसा वेळ असेल तसं पुढं जर एक्झामचं प्रेशर असेल किंवा टेस्ट वगैरे असतील किंवा इतर काय असेल तर त्यावेळेला ती ठेवून देते. आज थोडंसं तिचा अभ्यास लवकर झाला होता तर रिकाम्या वेळेत करायचं काय, ते घरातली <laughs> कामं करण्यापेक्षा तिला वाटतं आपण एक्स्ट्रा काहीतरी असं केलेलं बरं. तर त्यासाठी तिनं गणपती बाप्पाचं छान असं ड्रॉइंग काढलेलं आहे, बघूनच काढलेलं आहे बरं का, मोबाईलमध्ये बघून मग तिनं काढलेलं आहे ते. असं पूर्ण झाली की मी तुम्हाला दाखवेन. आणि आपल्या घरामध्ये आरू जर काय करत असेल, खोड्या किंवा उलाढाली, तर त्याच्यामध्ये त्याच्या पप्पाचे अशा पद्धतीनं जिथं गरज आहे तिथं साथ असते. प्रोजेक्ट होता मुलांचा स्कूलमध्ये आणि त्या प्रोजेक्टसाठी तुमचे दादा त्यांचा जो वेळ आहे, कामावरनं आल्यानंतरचा वेळ, एक 3 दिवस हा प्रोजेक्ट चाललेला होता. प्रयत्न चालू होते, पण शेवटी ते म्हणतात नाही काही मोटरा व्यवस्थित मिळाल्या नाहीत, काय मिळालं नाही आहे, पण अजून हे काम सुरूच आहे त्यांचं. ते जे कधी काय पूर्ण होईल तेव्हा मी दाखवेन की यांच्या डोक्यामध्ये काय होतं. आरू करायला लागला की असं आपण म्हणतात ना की आईवडिलांनी थोडंसं लक्ष द्यावं, थोडंसं ते बघावं, ते जे काय खटपट करतात त्याच्यामध्ये आईवडिलांचं थोडंसं डोकं लावावं, म्हणजे त्यांना ते एक स्पीड मिळतो करायला, प्रोत्साहन मिळतं, थोडीशी हुरूप येतो की हां आपण जे काय करतोय ते बेस्ट करतोय, कारण का आपल्याला घरच्यांची साथ आहे. असं पूर्ण झाल्यावर दाखवीन. ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.